शेतकरी मित्रांनो समृद्ध पशुपालन व्यवसाय यामध्ये तीन गोष्टी कोणत्या महत्वाच्या आहेत म्हणजे ज्या व्यवसायात कायम फायदा राहतो असं महत्वाचं तीन टिप्स कोणत्या आहेत त्या पहिल्या जाणून घेऊ त्यातली पहिली आहे जनावराला ऊर्जायुक्त सदन असणारा चारा खायला देणं याच्यामुळं जनावरांचं दूध वाढतं दुधाचा रेशिओ हा निरंतर वरती राहतो त्यानंतर दुसरा शेतकरी मित्रांनो मुद्दा आहे तो म्हणजे पचन संस्थेवरती चांगलं काम करणं आरोग्यदायी पचन संस्था जर शेतकरी मित्रांनो असेल रोमेन मधला मायक्रो फ्लोरा जर चांगला असेल जनावरांचा तर मित्रांनो जनावरांचं दूध उत्पादन पचन आणि शोषण या तिन्ही गोष्टी वाढणार आहेत त्यामुळे दूध उत्पादन वाढेल त्यानंतर तिसरं आरोग्याची तपासणी सतत लक्ष असणं गरजेचं आहे का तर यामध्ये येणारा जो मस्टायटिस आजार आहे या मस्टायटिस आजारांपासून वाचून राहण्यासाठी आणि जनावराला इतर बॅक्टेरियाला आणि व्हायरल आजारांपासून वाचवण्यासाठी आरोग्य सक्षम बनवणं यासाठी आपल्याला आरोग्य तपासणी आणि रोगप्रतिकारक शक्तीवर लक्ष द्यायचंय शेतकरी मित्रांनो या तीन टिप्स कशा वाटल्या हे नक्कीच कळवा आणि अशाच वैज्ञानिक पद्धतीनं आपल्याला पशुपालन व्यवसाय कसा वाढवायचा यासाठी आत्ताच आपल्या गोपाल पशुपालन तंत्रज्ञानाला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद